बच्चे कंपनी, आज मी तुम्हाला गरुड आणि घुबडाची गोष्ट सांगणार आहे बरं का. एक गरुड आणि एक घुबड फार दिवस एकमेकांशी भांडत असत. शेवटी त्यांनी परस्परांशी मित्रत्वाने वागण्याची शपथ घेतली व एकमेकांच्या पिल्लास खायचे नाही असे ठरवले. घुबड गरुडास म्हणाले, गड्या, माझी पिल्ले कशी असतात हे तुला ठाऊक आहे ना? ठाऊक नसेल तर ती दुसऱ्या एखाद्या पक्ष्याची आहेत असं समजून तू त्यांना गट्ट करशील अशी मला भीती वाटते. त्यावर गरुड म्हणाला, खरेच तुझी पिल्ले कशी असतात हे मला मुळीच ठाऊक नाही. घुबड म्हणाले, ऐक तर, माझी पिल्ले फार सुंदर असतात. त्यांचे डोळे सुंदर, शब्द सुंदर, पिसे सुंदर, सगळेच काही सुंदर असते. या वर्णनावरून माझी पिल्ले कोणती हे तुला सहज समजेल. पुढे एके दिवशी एका झाडाच्या ढोलीत गरुडास घुबडाची पिल्ले सापडली. त्यांच्याकडे पाहून तो म्हणाला, शी, किती घाणेरडी, कंटाळवाणी आणि कुरूप पिल्ले ही. आपली पिल्ले तर फार सुंदर असतात असे घुबडाने सांगितले आहे, तेव्हा ही घुबडाची पिल्ले नाहीत. यांना मारून खाण्यास काही हरकत नाही. असं म्हणून त्याने त्या पिल्लांचा फडशा उडवला. आपली पिल्ले नाहीशी झालेली पाहून घुबड गरुडाला म्हणाले, गड्या, माझी पिल्ले तूच मारून खाल्लीस असे मला वाटते. त्यावर गरुड म्हणाला, मी खाल्ली खरी, पण तो माझा दोष नव्हे. तू आपल्या पिल्लांचे जे खोटे वर्णन केलेस त्यामुळे ती मला ओळखताच आली नाहीत. इतकी कुरूप पिल्ले घुबडाची नसतील, दुसऱ्या एखाद्या पक्ष्याची असतील असे समजून मी ती मारून खाल्ली. यात माझा काय अपराध आहे बरे? तात्पर्य असं की स्वतःसंबंधीची खरी हकीकत लपवून ठेवून भलतीच हकीकत सांगणारा मनुष्य शेवटी स्वतःला संकटात पाडून घेतो. मुलांनो, गोष्ट जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. म्हणजे तुम्हाला आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना अशा अजून नवीन नवीन गोष्टी ऐकायला मिळतील.